सर्वांना नमस्कार, जय भीम. सध्या महाराष्ट्रामध्ये मनुस्मृतीच्या नावाखाली एक स्टंटबाजी करत असताना राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पोस्टरला फाडण्याचं एक अत्यंत विचित्र स्टंट जितेंद्र आव्हाड या राष्ट्रवादीच्या नेत्याच्या हातून झालेला आहे. मला या स्टंटबाजीच्या आणि नाटकबाजीच्या पलीकडे आपल्या सर्वांना विनंती करायची आहे, कारण ही स्टंटबाजी आणि नाटकबाजी आहे. आपल्या सर्वांना हे समजायला पाहिजे की आपल्या देशामध्ये असे अनेक ग्रंथ आहेत ज्या ग्रंथांनी खऱ्या अर्थानं अनेक सत्य आणि वास्तविक भूमिका जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा अशा ग्रंथांवर आपल्या देशामध्ये बंदी आहे. हे ग्रंथ सगळे चांगले की वाईट याबद्दल मी खोलात जाणार नाही, पण अशा अनेक ग्रंथांवर बंदी आहे. ज्यांच्यावर आक्षेप आले ते ग्रंथ शासनानं बंदी घातलेले आहेत. याच्यामध्ये खास करून सलमान रश्दी यांचा सॅटॅनिक वर्सेस, मॅक्स वायली यांचा हिंदू हेवन, कॅथरीन मायो यांचा The Face of Mother India, Seymour Hersh यांचा The Price of Power, Leo Tolstoy यांचा वॉर अँड पीस, अशा प्रकारचे अनेक ग्रंथ आहेत. फ फ्रिशलर यांचा आयशा नावाची कादंबरी, याच्यावर बंदी आहे. महाराष्ट्रापुरतंही बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रात सुद्धा जेम्स लेनच्या Shivaji King in Islamic India या ग्रंथावर महाराष्ट्रात बंदी आहे. संत सूर्य तुकाराम महाराजांच्यावर आनंद यादव यांनी लिहिलेला एक वास्तविक चांगला ग्रंथ आहे, पण त्याच्यावर सुद्धा बंदीचा आक्षेप घेण्यात आला आणि ती बंद घातलेली आहे. मी असे अनेक ग्रंथ आहेत. स तस्लिमा नसरीन यांचा पश्चिम बंगाल सरकारने द्विखंडितो नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यावर बंदी घातलेली. नागालँडमध्ये दा विंची कोड नावाच्या ग्रंथावर बंदी आहे. हरिया तुमच्या झारखंडमध्ये आदिवासी will not dance नावाच्या ग्रंथावर बंदी आहे. असे अनेक आहेत. मी एवढंच या ठिकाणी नमूद करू इच्छितो की जे ग्रंथ असे शासनानं नियम बनवून बंदी घातले घातले जातात, मग या देशात काँग्रेस राष्ट्रवादी सारख्या पक्षांनी अनेक वर्ष राज्य केलेलं आहे. काँग्रेसनं तर जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष राज्य केलेलं आहे, राष्ट्रवादीनं सुद्धा राज्य केलेलं आहे. मग तुमच्या कालखंडामध्ये तुमची सत्ता असताना मनुस्मृती जर हा खरंच इतका वाईट आणि देशाला विभाजित करणारा, देशामध्ये जात आणि धर्माचं स्तोम माजवणारा ग्रंथ आहे अशी तुमची धारणा आहे, तर तुमच्या सरकारांनी आजपर्यंत या मनुस्मृतीवर बंदी का घातली नाही याचं उत्तर तुम्ही लोकांना दिलं पाहिजे. त्यासोबत राजस्थानच्या जयपूर या हायकोर्टसमोर जो मनूचा पुतळा आहे तो मनूचा पुतळा पाडण्याचं धाडस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वतःला परिवर्तनवादी पुरोगामी म्हणवणाऱ्या पक्षाच्या लोकांनी आजपर्यंत का केलेलं नाही? तुम्ही सरकारं असतात तेव्हा चुपचाप बसायचं आणि तुमची सरकारं गेल्यानंतर अशी स्टंटबाजी करायची. तर कृपा करून यांच्या या स्टंटबाजीला बळी पडू नका. जे वास्तविक फुले शाहू आंबेडकरवादी आहेत, संविधानवादी आहेत, ते नक्कीच मनुस्मृतीला आणि ब्राह्मणवादाला या देशातून हद्दपार करतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. जय भीम, जय शिवराय, खुदाहाफिज.